शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. नवा हरभरा बाजारामध्ये दाखल, सरासरी 5,500 रुपये प्रति क्विंटल मिळतोय भाव. आठवडाभरामध्ये आवक वाढण्याची शक्यता. सोयाबीनला 3,900 रुपयांचा भाव. अमरावतीमध्ये स्टॉक फुल, कापूस कोंडी. सीसीआयची कापूस खरेदी मंदावली, शेतकऱ्यांना चिंता. 7,521 रुपये प्रति क्विंटल प्रत्यक्षामध्ये हमीभाव मिळावा अशी स्थिती बाजारात नाही. कात टाकली लाडक्या बहिणीची 2000 खाती, टपाल कार्यालय अर्थकारणाचे केंद्र, महिन्याकाठी लाखोंची उलाढाल, महिला सन्मान योजनेमध्ये मोठी गुंतवणूक. विदर्भातील बाजारात तुरीचा दर 6,800 ते 7,421 रुपयांवर, दर हमीभावाच्या खालीच नव्या तुरीची आवक वाढली. महागाईमध्ये पुन्हा वाढ, खाद्यतेल 5 रुपयांनी तर साखर 4 रुपयांनी महागली. अर्थसंकल्प सादर होऊन फक्त 3च दिवस उलटलेले आहेत, मात्र सर्वांना लागणारे खाद्यतेल व साखर महागलेली आहे. त्यामुळे गृहिणींचे बजेट बिघडणार आहे. एकाच दिवसामध्ये तेल 5 रुपये तर साखर 4 रुपयांनी महागली. हा महागाईचा फटका जनतेला सहन करावा लागणार आहे. अतिवृष्टीचे अनुदान ठप्प, किनवटमध्ये 57,702 शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये. मागील वर्षाचे अतिवृष्टीचे अनुदान अद्यापही जमा नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासाठी पीक विम्याची रक्कम वितरित करण्यात आलेली आहे का? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. अवैध प्रवासी भारताकडे रवाना, अमेरिकी लष्कराचे विमान भारताच्या दिशेने झेपावले. राष्ट्रीयत्व सिद्ध झाले तरच प्रवेश, भारताची भूमिका. आता परीक्षा केंद्रावर राहणार ड्रोन कॅमेऱ्याचा वॉच, केंद्र संचालक पर्यवेक्षकांची FRSने तपासणी. वैनगंगा नळगंगाच्या कामाला मिळणार गती, संनियंत्रण समितीचे गठन, दरमहा घेण्यात येणार आढावा बैठक. मंत्री धनंजय मुंडेचा 248 कोटींचा घोटाळा, अंजली दमानिया यांचा घणाघाती आरोप, राजीनाम्याची केली मागणी. मुंडे हे एकच वर्ष कृषी मंत्रिपदावरती होते, त्यांनी इतका घोटाळा केला असेल तर त्यांना मंत्रिपदावर ठेवण्याची गरज आहे का? हे सर्व पुरावे भगवानगडावर घेऊन नम्रपणे दाखविणार आहे. त्यांना दिलेला पाठिंबा मागे घेऊन त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याची विनंती करणार आहे, असे दमानिया यांनी म्हटले आहे. यावरती धनंजय मुंडे काय म्हटले बघा. कृषी विभागाने केलेली कृषी साहित्यांची खरेदी ही नियमाला धरूनच होती. तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या पूर्वपरवानगीनेच ही खरेदी केलेली आहे. त्यामुळे अंजली दमानिया करीत असलेले आरोप सनसनाटी निर्माण करण्यासाठीच आहेत. 59 दिवसांपासून खोट्या आरोपांद्वारे माझी बदनामी केली जात आहे. त्यामुळे दमानिया यांच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी स्पष्ट केले आहे. शेतकरी मित्रांनो, या सर्व प्रकरणावरती तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
व्हॉट्सअपवर हल्ला, कृषी मंत्र्यांचेही अकाउंट हॅक, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनाही फटका. मुंडे यांच्याविरुद्ध निवडणूक याचिका, उमेदवारी अर्ज दाखल करताना शपथपत्रामध्ये माहिती दडवल्याचा आरोप, 20 फेब्रुवारीला होणार सुनावणी. चारा महागला, पशुपालकांची चिंता गडद, पशुपालकांना करावी लागते 50 किलोमीटरची पायपीट. खारपान पट्ट्यातील चित्र, चारा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना करावी लागते धडपड. चिखलीमध्ये 261 जणांचे घराचे स्वप्न अद्यापही अधुरे, आधार पडताळणीची अडचण, अनुदान थांबले, तातडीने उपाययोजना करण्याची आवश्यकता. थकबाकी वाढली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये शासकीय कार्यालयांकडे 271.36 कोटींची थकबाकी, सरकारी कार्यालयांच्या थकबाकीचे काय? तुरीचे उत्पादन घटले, शेतकऱ्यांवर संकट, एकरी 1 ते 2 क्विंटलच उत्पादन, नफा नाहीच. मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी आक्रमक, जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने. डाळ व साखर कधी वितरित होणार? आनंदाचा शिधा देण्याची मागणी, रेशन दुकानातून तांदूळ गहूच वितरित. ई-केवायसी न करणाऱ्यांचे धान्य वितरण होणार बंद, शासकीय स्वस्त धान्य दुकानात केवायसीची सुविधा. नांदगाव परिसरामध्ये शेवगा शेतीतून शेतकऱ्यास मिळाले लाखो रुपयांचे उत्पादन. लासलगाव परिसरामध्ये 17,000 शेतकऱ्यांची फार्मर ID नोंदणी, कृषीविषयक योजनांचा शेतकऱ्यांना मिळणार लाभ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 65,000 लखपती दिदी, 100 दिवसामध्ये 60 कोटींचे बँक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट. बीडमध्ये बांधकाम कामगार सुविधा केंद्रावर नोंदणीसाठी उड्या, कामगारांना मिळणार लाभ. जवळा बाजारामध्ये 21,306 क्विंटल सोयाबीनची खरेदी, आतापर्यंत 1,385 शेतकऱ्यांनी विकले सोयाबीन. सौर कृषी पंपामध्ये जालना जिल्हा राज्यामध्ये अव्वल, महावितरणाची योजना, 18,000 शेतकऱ्यांनी बसवले पंप, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळते 90% अनुदान. पारंपरिक शेतीला फाटा, 70 दिवसामध्ये 1,750 क्विंटल निघाले बटाटे, 16 एकरामध्ये बटाट्याची लागवड करत 28 लाखांचे उत्पादन काढले. महामंडळाचे कर्ज व्याजाचा भार, 319 जणांनी घेतले कर्ज, दीर्घ मुदतीत व्याज अधिक. ओबीसी महामंडळ 2 कोटी 20 लाख रुपयांचे कर्ज, व्याज झाले 1 कोटी 62 लाख रुपये. UPIद्वारे 22 लाख रुपयांचे उत्पन्न, 10 दिवसामध्ये नांदेड विभागास लाखोची कमाई, नांदेड आगाराला सर्वाधिक 6,70,000 रुपयांचे उत्पन्न. शेतकरी रेशन कार्ड लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे आणून द्यावे, तहसीलदार सुरेखा स्वामी यांनी केले आवाहन. APL DBT योजनेअंतर्गत शेतकरी रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रतिव्यक्ती दरमहा 150 रुपये देण्यात येणार असून तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात आणून द्यावे, अशा प्रकारचे आवाहन तहसीलदार सुरेखा स्वामी, पुरवठा नायब तहसीलदार पंडित राठोड यांना केलेले आहे. शेतकऱ्याने फुलवली केशर आंब्याची बाग, पारडी येथील प्रयोगशील शेतकरी कवडे यांचा उपक्रम.
सोयाबीन खरेदीसाठी 2 महिने मुदतवाढीची मागणी, खासदार ओमराजे यांनी घेतली कृषी मंत्र्यांची भेट. कर्जमाफीची प्रतीक्षा शेतकऱ्यांना कायम, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी महायुतीला कौलसुद्धा दिलेला आहे. मात्र सत्तेत येताच सरकारला कर्जमाफीचा विसर पडला, त्याचे काय असा प्रश्न शेतकरी वर्गाला पडलेला आहे. ओबीसी विद्यार्थ्यांची कोंडी, UPSC उत्तीर्ण होऊन सुद्धा केंद्राने रोखल्या नोकऱ्या, राज्याला नॉन क्रिमिनलचा नियम अमान्य. लिंकिंगसाठी दबाव, खत कंपन्यांची मनमर्जी, खरेदीस शेतकऱ्यांचा नकार, 11 मॅट्रिक टन युरियावर 22,000ची केली जाते लिंकिंग. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 309 कोटी धान चुकारे, 1,65,820 शेतकऱ्यांची नोंदणी, आतापर्यंत 28,43,060.85 क्विंटल धान खरेदी. धान खरेदीसाठी आता सरकारकडून 31 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतमालांसाठी शीतगृह व गोदामांचा अभाव, भाजीपाल्यांचे दर उतरले, शेतकरी हवालदिल. विजेचा कमी दाब, कृषीपंप धोक्यामध्ये, पाण्याचा उपसा अडचणीमध्ये, धानाच्या रोवणीसाठी कसरत, पाण्याचा उपसा आला अडचणीमध्ये. सामान्य नागरिकांपर्यंत योजना पोहोचतच नाही, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष खान यांची नाराजी, पंतप्रधानांच्या विकास कार्यक्रमाचा आढावा. 5,914 मजुरांच्या हाताला मिळेल काम, नागभीड तालुक्यात रोजगार हमीची 224 कामे सुरू, जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कामे उपलब्ध. पाणी रसायनयुक्त, भूजल सर्वेक्षणाचा रिपोर्ट, पाणी नमुन्यांची प्रयोगशाळेमध्ये चाचणी. बांधकाम साहित्य महागले, आवास योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करावी, खासदार किरसान यांची संसदेमध्ये मागणी. एसटीची आवडेल तेथे प्रवास योजना महागली, 1 फेब्रुवारीपासून सुधारित दर झाले लागू, 1814 रुपयांमध्ये 4 दिवसांची पास. फार्मर आयडीसाठी धावपळ, OTP मर्यादा प्रक्रिया संथगतीने, अडचणी वाढल्या, समस्या सोडवून सेवा सुरळीत देण्याची मागणी. गरिबांची पोरं आता स्मार्ट क्लासरूमला, सीएमश्री शाळा निवडणार 120 शाळांचा प्रस्ताव, सरकारचे परिपत्रक अद्यापही नाही. अपघात विमा सुरक्षा पीक पाहणी सहाय्यकांना लागू करण्याची मागणी, ई पीक पाहणीच्या उद्दिष्टपूर्तीसाठी धडपड. निराधारांच्या मदतीला कात्री, खात्यामध्ये नेहमीपेक्षा कमी रक्कम जमा, मुख्यमंत्र्यांना पाठवले लाभार्थ्यांनी निवेदन. वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतराला वर्षाची मुदतवाढ, खातेदारांसाठी 31 डिसेंबरपर्यंत अभय योजना लागू राहणार. कर्जमाफीतील अपात्र 112 कोटींवर 11 रोजी सुनावणी, 14 वर्ष शेतकऱ्यांच्या गळ्याभोवतीचा फास सुटण्याची शक्यता. काजूबीचे अनुदान रखडले, आजऱ्यातील 250 शेतकरी प्रतीक्षेमध्ये, प्रति किलो 10 रुपये मिळणार अनुदान, 7 महिन्यापूर्वीची घोषणा हवेमध्येच. आता शिरूरला अहिल्यानगरमधून मिळणार रेशन धान्य, पुरंदर तालुक्याला शेजारील 3 तालुक्यामधून पुरवठा. विमा भ्रष्टाचाराची चौकशी करू, खासदार सुप्रिया सुळेंच्या प्रश्नावर केंद्रीय कृषीमंत्री चौहान यांचे संसदेमध्ये आश्वासन.
CCIचे केंद्र बंद झाल्याने कापूस व्यापाऱ्यांकडे हमीभावापेक्षा 700 रुपये कमी दर. LLB CETचा पॅटर्न बदलला, 150 ऐवजी 120 प्रश्न, नॅशनल लॉ विद्यापीठाच्या धर्तीवर बदल. BBAसह 18 अभ्यासक्रमांना मिळणार शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गामधील विद्यार्थ्यांना मिळणार मोठा दिलासा. अदानीची घरगुती वीज महागणार, 9 टक्क्यांपर्यंत दरवाढीचा प्रस्ताव राज्य वीज नियामक आयोगाकडे सादर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.